असे करा.
असे करा रे.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज इसासनी ग्रामपंचायतच्या उपसरपंचाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये आमच्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार राहुल कुलसुंगे हे विजयी झाले. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. पण या गावामध्ये जो प्रकार नवीन घडला की राष्ट्रवादी काँग्रेस हे भाजपसोबत जाऊन बसली आणि भाजपकडनं आपली उमेदवारी करून घेतली. त्यांना इथल्या जे सदस्यगण होते, जे सदस्यांनी एक चोख उत्तर दिलं, ते कोणत्या पक्षाचे आहे काय आहे आम्हाला त्याच्याशी लेनदेन नाही आहे, परंतु त्यांनी उत्तर दिलं की इकडे तिकडे जाणाऱ्यांची ह हसलं असे होतात.
स्थानिक लोक
येथ- येथील अ, सर्व सदस्यांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या अ, प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष अशाच जिद्दीने आणि जोमाने सामोर जाईल एवढी ग्वाही देतो. आमच्यासोबत फक्त काँग्रेस पक्ष नसून आमच्यासोबत वंचित बहुजन आघाडी पण आमच्यासोबत आहे आणि आम्ही असंच अ, मिळून आता समोर या गावामध्ये विकासाच्या कामाला चालना देणार आहे.
इसासनी ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उपसरपंच म्हणून आमचे कुडसुंगे या पदावर नियुक्त झाले आणि जे ठरल्याप्रमाणे आमचं होतं, काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे नेते आदरणीय आमचे राज्याचे माजी मंत्री त्यांनी ठरवलं होतं की काँग्रेसच्या सोबत आपल्याला या ग्रामपंचायतला घडवायचं आहे, कारण की येणारी लोकसभा आपण काँग्रेसमध्ये यांना काँग्रेसचे उमेदवार जे असतील त्यांना इमानदार एक बारानं आपण काम करू आणि ही ग्रामपंचायत राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या माध्यमातून घडवली पाहिजे. पण त्यांनी काय केलं मला काय गोड नाही, पण मला असं वाटलं की राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि आमची वंचित या लोकांनी इमानदारी इकबाऱ्यानं आणि या मेंबरांनी जे कुडसुंगे भाऊला मतं दिलं त्याच्याबद्दल सर्व ग्रामपंचायतच्या सदस्याचं मी मनापूर्वक आभार मानतो.
वंचित
आणि अशीच आता येणारी निवडणूक जे आहे, आम्ही आता कालांतर आम्ही आमच्या मोठ्या नेत्यांसंग बोलणार आहोत, पण आम्हाला आता हे राष्ट्रवादीची काही आवड आमच्या दूर गेलेली आहे. ही बामणवाद्याच्या लोकांसंग जुळणारी म, राष्ट्रवादी आहे. याच्याकरता आम्ही काँग्रेसमध्ये सर्व या गावाचे जे जे नेते आहेत, आमचे थोड म, युवक पोरं आहे, युवक जे बी आमचे म, हे आहेत ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेस आम्ही काँग्रेसमध्ये आम्ही सर्व लोक प्रवेश करणार आहोत, एवढीच मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि माझ्या
भारत माता की भारत माता की, भारत माता की.
केदार साहब आगे बढ़ो, केदार साहब केदार साहब कुंदाताई कुंदाताई कुंदाताई
आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो.
मी सुखदेवराव प्रधान, भारतीय पक्षाचा अनुसूचित मोर्चा अध्यक्ष, हिंगणा तालुका. आणि मी तो पक्ष आवडून कार्य केलं. येणाऱ्या ग्रामीण इलेक्शनमध्ये माझी सून राष्ट्रवादी निवडून आणली. ती म्हणते की मामाजी, मला हे पक्ष आवडत नाही, या पक्षात मी त्या पॅनलमध्ये राजकीय इच्छा नाही, मला अनेक पक्षात पाठवा, मला विजय घोषित करून गेलं पाठवा. मला ठीक आहे. मला आधी या पक्षाला राजीनामा द्यावा लागला, भारतीय पक्षाला राजीनामा द्यावा लागला.
दहा दहा भाऊ भाऊ
सुनेसोबत कार्य करून राष्ट्रीय काँग्रेस प्रवेश देऊन तिला विजय करून दिलं. आणि तिलाही सांगितलं होतं मी, तुम्ही तीन आणि काँग्रेसचे सहा लोक आहेत, सहा तीन नऊ आणि स्पेशलिस्ट इंडिपेंडेंट पोरगा निवडून आला त्याला दादाराव मसराम, त्याला तुम्ही सहा जण मिळून मदत करा, त्याला फर्म बनवा. पुढे येणार लोकसभा विधान इलेक्शन पब्लिक तुमच्यासोबत राहतील. तू स्वतः मी आवडीनं उपसरपंच बनतो, ही आवड सोडू नको, ठेवू नको. आणि तुझ्यासोबत जामीन निवडून आणलं, तिच्या मार्गदर्शनात तुझ्या बेमानी करू नको, तिच्यासोबत राह. पण आज असं घडलं चित्र मला दिसलं की ती बीजेपी प्रवेश केला, बीजेपी लोकांसोबत राहिली आणि बीजेपी लोकांनी तिला धोका देऊन वॉन्टेड केलं. आणि आज त्याच काँग्रेसच्या माणसाला त्याच निवडून दिलं. काँग्रेसचं अभिवादन करतो, अभिनंदन करतो. पुढल्या येणाऱ्या इलेक्शनला
स्पेशली दादाराव भाऊचं अभिनंदन हे करा, आभार माना.
हो सरपंच इलेक्शनमध्ये फाईट दिली एक नंबरची, अशी फाईट दिली की तीन हजाराचा आकडा पुढे, तीन आकडा पुढे दोघांचा थोड्या माथा मागे. राष्ट्रवादीची तीन वेळा उत्सव राहिले बाई, हजार होट, नऊशे होट, एक इंडियन माणूस लढला त्यापेक्षा त्याला होट जास्त. आणि मला पाळलं म्हणते होटानी, बाई तुला किती होट मिळाले? मी म्हणलं सिद्धार्थ बागडून मिळाले साडेचारशे आणि तुला मिळाले तीन हजार तीनशे. बरोबर आहे. सिद्धार्थ बागड्याने शंभर होट तो पाळला, बहुत खूप चुकी त्याने केली. पण सिद्धार्थ होट मोजून घेतले, सिद्धार्थ बागडे टक्कर किती झाली, किती होटांचा रस्ते मिळवली. उद्या जिल्हा जाऊ त्या जिल्ह्यामध्ये जरूर राहील. मी सिद्धार्थ बागडे कार्य काम करेन, सिद्धार्थ जिल्हा निवडून पाठवून, हे माझी गॅरंटी आहे. आणि काँग्रेस प्रवेश करून सिद्धार्थ प्रवेश देऊ आणि या काँग्रेस राहील आणि त्याचं काम करणे बरोबर हे मी आश्वासन देतो. मी वंचित आघाडी जाणार, वंचित आघाडी काम करील, कारण नाही बहुजन आघाडीचं वंचित आघाडी काम करेल. शंभर टक्के सांगतो. जय भीम, जय भारत.